Mukabla News twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
Mukabla News twenty फोरच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
रामनवमीच्या पूर्वसंध्येला पोलीस स्टेशन उमरखेड हद्दीत उमरखेड पोलीस स्टेशन आणि स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ या पथकांनी धडक कारवाई करीत एक गावठी बनावटीचा देशी कट्टा आणि दोन धारदार लोखंडी तलवार जप्त केल्या. यवतमाळ जिल्हा पोलीस अधीक्षक माननीय पोलीस अधीक्षक श्री कुमार चित्ता यांनी सर्व पोलीस स्टेशनला प्रभारी अधिकारी, पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांना यवतमाळ जिल्ह्यात कोणत्याही प्रकारचे अवैध धंदे करणारे, अवैध शस्त्र बाळगणाऱ्यांना त्वरित ताब्यात घेऊन कायदेशीर कार्यवाही करण्याकरिता सर्व पोलीस स्टेशन प्रभारी अधिकारी आणि पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांना आदेशित केलेले आहे. आगामी काळात येणारे सण उत्सव शांततेत साजरे होण्याकरिता पोलीस स्टेशन यांनी गैरकृत्य करणाऱ्यांवर विशेष लक्ष ठेवून आहे. रामनवमी उत्सवाच्या अनुषंगाने दिनांक पाच चार दोन हजार पंचवीस रोजी उमरखेड पोलीस स्टेशन प्रभारी अधिकारी शंकर पांचाळ आणि पोलीस निरीक्षक सतीश चौरे, स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांच्या संयुक्त मार्गदर्शनात दोन वेगवेगळी पथके तयार करून उमरखेड पोलीस स्टेशन हद्दीत कारवाई करण्याचे आदेशित केले होते. त्याप्रमाणे पोलीस उपनिरीक्षक सागर इंगळे आणि त्यांच्या पथकाने मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार इसम नामे विजय गणेश भीमेवाड, राहणार शिवाजी वाई, उमरखेड, तालुका उमरखेड यास चुरमुरा डॅम परिसरातून शिताफीने ताब्यात घेण्यात आले. त्याची झडती घेतली असता त्याच्या कमरेला एक गावठी बनावटीचं देशी कट्टा आणि मॅगझिन, त्यामध्ये सहा राऊंड, किंमत पंधरा हजार रुपये असे मिळून आल्याने सदर मुद्देमाल जप्त करून विजय गणेश भीमेवाड यास ताब्यात घेतले. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ पथकास मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार इसमनामे शोएब उर्फ शेख अब्राहिम शेख रहीम, राहणार अहेबाब कॉलनी, उमरखेड यांच्या घरी जाऊन त्यांच्या घराची पंचांसमक्ष झडती घेतली असता त्याच्याकडे दोन लोखंडी धारदार तलवार किंमत पस्तीसशे रुपयाची मिळून आल्याने ते जप्त करून ताब्यात घेतलं आहे. अशा प्रकारे गुन्हे प्रगटीकरण पथक उमरखेड आणि स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांनी रामनवमी सणाच्या पूर्वसंध्येला संयुक्तरित्या इसमनामे विजय गणेश भीमेवाड, वयवर्ष तेवीस, राहणार शिवाजी वाई, उमरखेड, तालुका उमरखेड, जिल्हा यवतमाळ यास ताब्यात घेऊन त्याच्या विरोधात उमरखेड पोलीस स्टेशन येथे कलम तीन पंचवीस भारतीय हत्यार कायदा अन्वये तसेच दोन इसमनामे शोएब उर्फ शेख इब्राहिम शेख रहीम, वयवर्ष वीस, राहणार अहेबान कॉलनी, उमरखेड, तालुका उमरखेड, जिल्हा यवतमाळ यांच्या विरोधात उमरखेड पोलीस स्टेशन येथे कलम चार पंचवीस भारतीय हत्यार कायदा अन्वये गुन्हा नोंद केला आणि सदरची कारवाई यवतमाळ जिल्हा पोलीस अधीक्षक माननीय पोलीस अधीक्षक श्री कुमार चित्ता, भारतीय पोलीस सेवा, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक यवतमाळ श्री पियुष जगताप, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री हनुमंत गायकवाड, पोलीस निरीक्षक श्री सतीश चौरे, स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ पोलीस निरीक्षक श्री शंकर पांचाळ, उमरखेड पोलीस स्टेशन यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक गजानन गजभारे, सहाय्यक पोलीस निरीक्षक पांडुरंग शिंदे, पोलीस उपनिरीक्षक शरद लोहकरे, स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ पोलीस उपनिरीक्षक सागर इंगळे, गुन्हे प्रकटीकरण पोलीस स्टेशन उमरखेड पोलीस हवालदार संतोष भोरगे, पोलीस हवालदार तेजा रणखांब, पोलीस हवालदार सुभाष जाधव, पोलीस हवालदार रमेश राठोड, पोलीस हवालदार कुणाल मुंडोकार, पोलीस शिपाई सुनील पंडागळे, पोलीस कॉन्स्टेबल राजेश जाधव, सर्व नेम स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ पोलीस हवालदार दिनेश चव्हाण, पोलीस हवालदार गिरीश वेंद्रे, पोलीस शिपाई संघशील टेंबरे, पोलीस शिपाई निवृत्त महानर, पोलीस शिपाई प्रफुल्ल घोसे, पोलीस स्टेशन उमरखेड यांनी संयुक्तरित्या यशस्वीपणे ही कामगिरी पार पाडली.
Mukabla News twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.